हेडलाईन्सचे प्रस्तुत करता आहेत रामबंधू पापड आटा आणि पापड मसाला.
लाट बाई लाट पापड लाट, लाट बाई लाट पापड लाट,
पापड सीझन आला घेऊन राम बंधू पापड आटा आणि पापड मसाला.
लाट लाट बाई लाट बाई पापड लाट.
टॅरिफच्या संकटात रिझर्व्ह बँकेचा सर्वसामान्यांना मोठा दिलासा. रेपो रेटमध्ये कपात, घर आणि गाडीच्या कर्जाचा ईएमआय होणार कमी. आधारची फोटोकॉपी आता लागणार नाही. क्यू आर कोड फेस आयडीने होणार ओळख. केंद्र सरकारकडून नवीन ॲप लॉन्च. डिजिटल सुरक्षिततेसाठी मोठं पाऊल. सव्वीस अकराचा हिरो मुंबई हल्ल्याच्या विलनला भारतात आणणार. एनआयए चीफ सदानंद दाते तहव्वूर राणाला आजच भारतात आणण्याची शक्यता. तुळजापूर ड्रग्ज तस्करी प्रकरणामध्ये मंदिरातल्या तेरा पुजाऱ्यांचाच सहभाग. जिल्हाधिकाऱ्यांची जिल्हाधिकारी यांनी मागवली आरोपी पुजाऱ्यांची यादी. राज्यभरात खळबळ. अक्कलकोट तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस, तर बागायतदार शेतकऱ्यांना मोठा फटका. शिवतारेंचा जावई गाजवणार बिहारचं राजकारण. धडाकेबाज शिवदीत लांडे यांनी ठोकला शड्डू, तर हिंद सेना नावाच्या राजकीय पक्षाचीही स्थापना. डोनाल्ड ट्रम्प हे निर्णयावर ठाम. भारतावर सव्वीस टक्के टॅरिफ आजपासून लागू. कृषी, औषध निर्माण, त्याचप्रमाणे उत्पादन क्षेत्र, कापड उद्योग, ज्वेलरी सेक्टरवरही मोठा परिणाम होणार.